हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचे eKYC संदर्भातील सगळे प्रश्न आता संपणार आहेत, म्हणजेच काय पूर्ण विराम लागणार आहे. कारण आदितीताई तटकरेंनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांच्या फेसबुक हँडलला आणि GRच्या माध्यमातून या सगळ्या प्रश्नांना पूर्ण विराम लावलेला आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की जो दुसरा आधार नंबर द्यायचा होता तो कोणाचा द्यायचा, पतीचा द्यायचा, वडिलांचा द्यायचा, सोबतच ज्या बहिणींना वडील नाही आहे, ज्या बहिणींना पती नाही आहे यांनी काय करायचं, हा प्रश्न आता मिटलेला आहे जर त्यांच्याकडे डॉक्युमेंट असतील तर. पण अशाही काही बहिणी आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत, अशाही काही बहिणी आहेत की वडिलांपासून बाहेर राहतात किंवा वडिलांपासून विभक्त राहतात, आणि अशाही काही बहिणी आहेत त्या पतीपासून सुद्धा विभक्त राहतात, त्या पतीने दुसरं लग्न केलेलं आहे पण डायव्होर्स दिलेला नाही आहे. तर अशा बहिणींनी काय करावं, याच्या दोन नवीन पद्धती आलेल्या आहेत, ऑनलाईन प्लस ऑफलाईन. त्या कशा आहेत त्या सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर तुमची eKYC केली तर तुम्हाला 100% तुमची eKYC झाली हे सुद्धा या ठिकाणी काय पडणार आहे, माहिती पडणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो तुम्हाला एक खुशखबर देतो. ज्या निराधार योजना आहेत म्हणजे संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावणबाळ निराधार योजना आहेत, इंदिरा गांधी निराधार योजना आहेत, या योजनेचा जो लाभ आहे तो आता उद्यापासून भेटणार आहे, म्हणजे 21 नोव्हेंबर पासून तुमच्या अकाउंटला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर PM किसान योजनेचा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. तुमच्यापैकी कोणते लाभार्थीचे हजबंड असतील तर त्यांना पैसे भेटले का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि 17वा हप्ता म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला लवकरच या महिन्यामध्ये एंडिंग पर्यंत भेटणार आहे, याची आपल्याला शाश्वती सुद्धा मिळाली. मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो एकदा व्हिडिओ नक्की बघा. चला लाडक्या बहिणींनो, आपण सुरू करूयात. जर पती वडील बेपत्ता असेल तर म्हणजे काय, या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही, ज्या बहिणींकडे पतीही नाही वडील नाही आहे, बरोबर, निधन झालं असेल किंवा डायव्होर्स झाला असेल किंवा बेपत्ता असेल किंवा विभक्त राहत असेल, तर अशा बहिणींनी काय करायचं, डॉक्युमेंट नसेल तर बघा सर्वात पहिले तुम्ही काय करायचं आहे, पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार द्यायची आहे. पोलीस स्टेशनला काय द्यायचं आहे, तक्रार द्यायचं आहे. म्हणजेच काय, तुमच्याकडे एक डॉक्युमेंट आलं, सरकारी डॉक्युमेंट आला, बरोबर, सोबतच तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन सेल्फ डिक्लेरेशन करून द्यायचं आहे. एक तर 100 रुपयाच्या स्टॅम्पवर द्या किंवा 500 रुपयाच्या स्टॅम्पवर द्या. हे दोन डॉक्युमेंट्स म्हणजे जर तुम्ही तुमचे पती दुसरं लग्न करून दुसऱ्या महिलेसोबत राहत असेल किंवा वडील दुसऱ्या बाहेर कुठेतरी राहत असेल, बेपत्ता झाले असेल, काहीच नाही आपल्याकडे, बरोबर, अनेक वर्षांपासून, तर अशा वेळेस हे जे दोन डॉक्युमेंट्स आहे हे ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणून सर्वात पहिले काम काय करायचं तुम्हाला, पोलीस स्टेशनला जायचं आणि तुमची तक्रार द्यायची की बाई माझे वडील पती काय बेपत्ता आहे. आणि तेच घेतल्यानंतर ते कुठे घेऊन जायचं, तहसीलमध्ये घेऊन जायचं आणि तहसीलमध्ये सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मला 100चा स्टॅम्प ऑलमोस्ट आता बंद झालेला आहे, 500 रुपयाच्या स्टॅम्पवर तुम्ही ते लिहून द्यावं आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा तुमची जी हाफ KYC होईल त्याच्यानंतर हे तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे सबमिट करून तुमची eKYC झाल्याचं तुम्हाला समजलं जाईल. पण आता ज्या बहिणींकडे पती नाही आहेत, वडील नाही आहेत, यांनी स्टेप बाय स्टेप कशी प्रक्रिया पूर्ण करावी सगळी माहिती तुम्हाला देतो. म्हणजे त्यांच्याकडे काय डॉक्युमेंट्स अवेलेबल आहे, ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स आहेत त्या बहिणींकडे बघा स्वतः आदित्य तटकरेंनी ही जी खालची माहिती आहे, हा जो खालचा पॅराग्राफ आहे त्यांनी फेसबुक हँडलला दिलेला आहे, बरोबर. आणि हा जो पॅसेज आहे सेकंड नंबरचा जो पॉईंट आहे हा कुठे दिला आहे माहिती त्यांनी, त्यांच्या GR मध्ये, म्हणजे गव्हर्नमेंटचा GR होता त्या GR मध्ये.
मग याच्यामध्ये नेमकं काय काय सांगितलंय सगळंच मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि काही आपण हवेतमध्ये गोष्टी करत नाही, ज्या गोष्टी ऑथेंटिक आहे, क्वालिटी आहे त्याच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बघा लाडक्या बहिणींनो, दोन्ही ठिकाणी काय बोललेले आहेत की योजनेत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत, म्हणजे डेथ झालेली आहे, पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई-KYC करावी. मी याला करतो ब्रॅकेट करतो, करावे. त्यानंतर त्यांनी त्यांचे पती किंवा अथवा वडील अधिकृत प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश, त्याची सत्यप्रत, म्हणजे इथे सत्यप्रत म्हणजे काय, तुम्ही डायरेक्टली ओरिजिनल कॉपी नाही, झेरॉक्स कॉपी, झेरॉक्स. अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविकाला मी सुद्धा काय करतो लाडक्या बहिणींनो इथे ब्रॅकेट करतो, यांच्याकडे 31 डिसेंबर 2025 पर्यंत जमा करावी. मग काही बहिणींचे प्रश्न होते कधी करावी, तर सुरू झालाय, तुम्ही करून द्या. तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जा, डायरेक्टली तुम्ही सबमिट करा. त्याच्यानंतर खालच्या पॅसेजमध्ये सांगितलेलं आहे अंतिम मुदतवाढ 31 डिसेंबर 2025 पर्यंत, म्हणजे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, 31 डिसेंबर पर्यंत मुदतवाढ झाली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील नाहीत, पती नाहीत, घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांचे स्वतःचे, इथे बघा स्वतःचे ई-KYC करावे, अगदी बरोबर. त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा मान्य न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. म्हणजेच काय, जर तुम्ही या ठिकाणी समजून घेतलं लाडक्या बहिणींनो तर तुमच्या लक्षात येईल की सरकारचं म्हणणं काय, तुम्ही तुमची हाफ KYC complete करा, म्हणजे तुमचा लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाका, त्याच्यानंतर जो कॅप्चा कोड आहे तो टाका, मी सहमत आहे टिक करा, OTP येईल आणि OTP टाकल्यानंतर तुमची हाफ KYC done. हे गेल्या 1.5 महिन्यापासून सांगत होतो मी तुम्हाला की असंच करा असंच करा, पण तुम्ही कधी मध्ये बाकीच्या युट्यूबरचे व्हिडिओ बघितले आणि केलं नाही, तर लाडक्या बहिणींनो ते तुम्ही आता करा आणि हेच सत्य आहे आणि हेच करायचं आहे, हाफ KYC, बरोबर. मग जेव्हा सेकंड OTPचा प्रॉब्लेम येईल त्या ठिकाणी काय करायचं आहे, जर तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे. एक तर तुम्ही तुमच्या आजूबाजूला अंगणवाडी सेविका राहत असेल त्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज द्या आणि त्यांना सांगा की मी हाफ KYC केलेली आहे. जर if possible झाला तर तुम्ही काय करा लाडक्या बहिणींनो, त्याची एक प्रिंट सुद्धा काढून घ्या, म्हणजे झेरॉक्स काढून द्या, स्क्रीनशॉट काढायचा आणि फोटो येतो आणि तो फोटोची त्या फोटोला आपले हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते जोडायचे आणि अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे. म्हणजेच काय तुम्हाला सांगतोय की ज्या ठिकाणी तुमची e-KYC complete होईल, बरोबर, त्या पेजचा हे काय काढला आपण स्क्रीनशॉट काढला, स्क्रीनशॉट काढल्यानंतर तुमचे जे प्रमाणपत्र आहे, समजा वडील असेल तर वडिलांचं मृत्यूपत्र, पती असेल तर पतीचं मृत्यूपत्र, किंवा घटस्फोट झाला असेल घटस्फोटाचं मृत्यूपत्र, किंवा न्यायालयामध्ये जर चालू असेल तर न्यायालयाचा एखादी आदेश त्या ठिकाणी जोडून तुम्ही सरकारकडे म्हणजेच अंगणवाडी सेविकांकडे जर अवेलेबल असतील तर तुमच्या बाजूला, जर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी असता तर तुम्हाला अंगणवाडी सेविका भेटणार नाही, तर अशा वेळेस जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्यांकडे जमा केलं तरी चालेल, बरोबर. हे तर झाली ऑफलाईन प्रोसिजर, म्हणजे ऑनलाईन प्लस ऑफलाईन. याच्यानंतर लाडक्या बहिणींनो अपडेट सुद्धा सुरू आहे आपल्या वेबसाईटला, म्हणजे जी ladkibahin.maharashtra.gov.in हे जे संकेतस्थळ आहे इथे सुद्धा काय होत आहे, ही प्रक्रियेचं अपडेशन चालू आहे. तर म्हणून समजून घ्या, ही जी अपडेट जेव्हा होईल त्याची माहिती तर मी तुम्हाला दिलंच, पण ऑनलाईन सुद्धा होणार आहे. फक्त सरकारचं एवढंच म्हणणं आहे माझं की ऑनलाईन जसं तुम्ही या बहिणींची e-KYC complete झाली असा मेसेज देता, असाच मेसेज जेव्हा हे डॉक्युमेंट आम्ही ऑफलाईनमध्ये जेव्हा महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे देऊ किंवा अंगणवाडी सेविकांकडे देऊ, त्याची पावती सुद्धा लाडक्या बहिणींना द्यावी ही मागणी करतो. त्याची पावती सुद्धा लाडक्या बहिणींना द्यावी ही मागणी करतो, कारण त्या बहिणींना माहीत पडेल की त्यांची eKYC complete झालेली आहे. I repeat की ज्या ऑफलाईनमध्ये डॉक्युमेंट्स नेऊन आम्ही देणार आहोत त्या बहिणींना पावती द्या, म्हणजेच त्यांना माहिती पडेल की eKYC झालेली आहे. त्याच्यानंतर लाडक्या बहिणींना आता ही eKYC half eKYC कशी करायची, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. केल्यानंतर लाडक्या बहिणींना अशा पद्धतीचं एक वेब पेज ओपन होईल. तिथे लिहिला एक eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाभार्थी आधार क्रमांक, तुमचा आधार क्रमांक टाका, टाकला, हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाका, टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP पाठवा. OTP पाठवायला गेलं तर it might be possible की अशा पद्धतीचे एरर येऊ शकतात. अनएबल टू सेंड OTP, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री योजनेमध्ये नाही आहे, हाय ट्रॅफिक आहे. तर अशा वेळेस तुम्हाला रिफ्रेश करत राहायचं आहे. पण या ठिकाणी अनेक बहिणींना इश्यूज येत आहे, जसं की अनएबल टू सेंड OTP, म्हणजे काही बहिणींना OTP जात नाही आहे आणि काही बहिणींना लाडक्या बहिणींनो त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही, पात्र यादीत नाव नाही, असे एरर येत आहे. तर अशा बहिणींचे लवकरात लवकर मुद्दे सॉल्व्ह करावं. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना असा मुद्दा येतोय, असे एरर येत आहे, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण सरकारपर्यंत ते पोहोचवण्याचं काम करू. सोबतच तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना 16वा हप्ता भेटलेला आहे, कारण त्यांना 17वा हप्ता जर पाहिजे असेल तर 16वा हप्ता तुम्हाला भेटलेला असणं गरजेचं आहे. मग तुम्हाला OTP आला समजा, तर OTP submit करा, इथे थोडंसं वेट करा 10 मिनिटापर्यंत आणि OTP टाकल्यानंतर लाडक्या बहिणीनं तुम्ही काय जा पुढे जा. पुढे झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काय दिसेल, तर याचं काय करा, याचा स्क्रीनशॉट काढू नका. जे तुमची जे हे पेज आहे इथे जे तुमचं OTP टाकल्यानंतर जो स्क्रीनशॉट येईल तो स्क्रीनशॉट काढा किंवा काय करा रिफ्रेश करा आणि रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली कुठे येणार माहिती आहे का, आपल्या या पेजवर येणार तुम्ही. या पेजवर पण इथे लिहिलं असेल की तुम्ही OTP टाका, म्हणजे OTP टाका इन the sense पती आणि वडील यांचं eKYC करा, तेव्हा स्क्रीनशॉट काढा, ती काढल्यानंतर त्याला डॉक्युमेंट जोडा आणि डॉक्युमेंट जोडून अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्या. बघा इथे काय दिलं आहे, अंगणवाडी सेविका यांच्याकडे द्या किंवा संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे जमा करा. 31 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही ती सुरुवात झाली, तुम्ही आताही करू शकता, डोंट वरी. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला या ठिकाणी अजून एक महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे की लवकरात लवकर हे काम करा. डॉक्युमेंट नसेल तर डॉक्युमेंट काढा, तुमचे पती किंवा वडील बेपत्ता असेल तर त्यांनी तक्रार करा, सोबत सेल्फ डिक्लेरेशन द्या, 100% तुमची eKYC complete होईल. जर कोणी म्हटलं की 500 रुपयाच्या स्टॅम्पवर देता येते, नाही, जो ग्रीन पेपर येतो ना त्या ग्रीन पेपरवर दिलं तरी चालेल, फक्त ॲफिडेव्हिट करणं गरजेचं आहे त्याला. ठीक आहे, I hope तुम्हाला सगळ्याच माहिती मिळाली असेल आणि ऑथेंटिक माहिती दिलेली आहे. अशाच पद्धतीने निराधार योजनेमध्ये जे काही बहिणी होत्या त्यांनी लाभ घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा घेऊ शकता. दुसरा आधार नंबरचा प्रश्न मी सोडवलेला आहे तुमचा. वडील नाही, पती नाही, डॉक्युमेंट असेल तर काही इश्यूच नाही, डॉक्युमेंट नसतील किंवा बेपत्ता असतील तर जी eKYC मी करायला लावली तशी eKYC करा आणि त्याच्यानंतर काय करा लाडक्या बहिणींनो, ते डॉक्युमेंट्स अंगणवाडी सेविका किंवा महिला जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या जिल्हा बालविकास अधिकारी यांच्याकडे सबमिट करा. अशा पद्धतीने तुम्ही दोन्ही या पद्धती करू शकतात, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. I hope तुमची eKYC complete होईल आणि तुम्हाला सर्वांना लाभ मिळेल. तुमच्या काही प्रतिक्रिया, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाकत चला.